मेळघाट क्षेत्रामधून पहिल्यांदाच कोरडा गांगरखेडा चुरणी येथून शिवमंदिरामध्ये पूजा अर्चना करून पदयात्रा उज्जैन श्री महाकाल पावन नगरी येथे कावड पदयात्रा तीनशे पन्नास किलोमीटर ही दहा दिवसांनी पोहोचणार आहे. कोरडा गांगरखेडा चुरणी येथून अकरा भक्त उज्जैनमध्ये श्री महाकाल पावन नगरी येथे कावड पदयात्रा निघालेली असून ती दहा दिवसांनी उज्जैन येथे पोहोचणार आहे. महाराष्ट्रातून मध्य प्रदेश येथून टिटवी, मोहटा, दामजीपुरा, झिंजरी, चट्टू, बट्टू, कालीभीत येथून मुख्य महामार्गाने ही कावड पदयात्रा जाणार आहे. श्रावण कावड पदयात्रेमध्ये विलास घुमारे, प्रकाश आठवले, दीपक आंबेरकर, दिनेश ब्राह्मणे, दुर्गेश गाठे, अरुण अथोटे, निलेश गाठे, अजय आंबेडकर, श्री बेलकर, विनोद राजने, कृणाल हरसुले इत्यादी भक्त श्रावण कावड यात्रा पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. या पदयात्रेचे आयोजक श्री महाकाल भक्त मंडळ कोरडा गांगरखेडा चुरणी यांनी याचं आयोजन केलेलं आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.